गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
यावर्षी मे महिन्यात मान्सूनपूर्व पाऊस मोठ्या प्रमाणात पडला व त्यानंतर धरण क्षेत्रात चांगला पाऊस पडतो आहे. त्यामुळे उजनी धरणात मे महिन्यापासून आतापर्यंत जवळपास 95 TMC पाणीसाठा वाढला आहे. आज 19 जून रोजी धरण 60% भरले असून पुढील काळातही आणखी पावसाळा असणार आहे. तसेच सध्या धरण क्षेत्रात पाऊस सुरू आहे व यापुढे जर पाऊस जास्त प्रमाणात पडला तर उजनीतून भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे भीमा नदीला पूर येतो तरी पूर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आतापासूनच भीमा, सीना नदी व कॅनॉलमधून पाणी सोडावे व पुढील पुराचे संकट टाळावे. तसेच पुढील महिन्यात पंढरपूर येथे आषाढी वारी भरणार आहे. त्यामुळे मध्यंतरी एखादी अतिवृष्टी झाली तर पंढरपूरच्या आषाढी वारीवरही भीमा नदीच्या पुराचे सावट येऊ शकते. एका बाजूला शेतकरी धरण भरले म्हणून आनंदी असला तरी दुसऱ्या बाजूला येणाऱ्या महापुरामुळे धास्तावला आहे. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात भीमा नदीला 100 TMC पेक्षा जास्त पाणी उजनी धरणाकडून सोडले जाते. याही वर्षी धरण 100% भरून अचानक पाणी सोडले तर मोठ्या प्रमाणात भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांचे, भीमा नदीकाठी असलेल्या लोकवस्ती गावांचे नुकसान टाळण्यासाठी उजनीतून नदी व कॅनॉलद्वारे पाणी सोडावे अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने अधीक्षक अभियंता, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण, सिंचन भवन, सोलापूर यांना देण्यात आले आहे.
इतिहासामध्ये पहिल्यांदाच उजनी धरणामध्ये मे आणि जून महिन्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे. आजची धरणाची पाण्याची पातळी जवळपास 95 TMC आहे आणि या उजनी धरणाची पूर्ण क्षमता ही 120 TMC आहे. ही एका बाजूला शेतकऱ्यांसाठी जरी आनंदाची बातमी असली, परंतु दुसऱ्या बाजूला शेतकरी हा महापुराच्या धोक्यानं धास्तावलेला आहे. कारण उजनी धरण प्रशासन हे सातत्यानं प्रत्येक वर्षी उजनी धरण 100% भरून घेतं आणि त्यानंतर एकदमच 1 लाख 2 लाख क्युसेसनं पाणी हे भीमा नदीमध्ये सोडलं जातं. त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात या भीमा नदी काठच्या शेतकऱ्याचे नुकसान होते. भीमा नदी काठावर असलेले शहरांचं, झोपडपट्ट्यांचं आणि लोकवस्तीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होते. या उजनी धरण प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे एका बाजूला शेतकरी जरी आनंदित झाला असला तरी दुसऱ्या बाजूला महापुराच्या धोक्यामुळे धास्तावलेला आहे. कारण प्रत्येक पावसाळ्यात जवळपास 100 TMC पाणी आपल्याला नदीतून सोडून द्यावे लागते आणि आत्ता धरण 95 TMC भरलेला असताना सुद्धा उजनी धरण प्रशासन पाणी खाली सोडत नाही. कारण याचं कारण हे अनाकलनीय आहे. कारण जर 100% धरण भरलं आणि पुण्यासारख्या ठिकाणी अतिवृष्टी झाली तर मोठ्या प्रमाणात महापुराचा धोका निर्माण होऊ शकतो. येणाऱ्या काळात आषाढी वारी सुद्धा पंढरपूरला मोठ्या प्रमाणात भरणार आहे. त्यामुळे उजनी धरण प्रशासनाने तात्काळ जेवढा वरून विसर्ग येत आहे त्याच्या 50% तरी विसर्ग नदीमध्ये सोडला पाहिजे आणि टप्प्याटप्प्यानं धरण भरून घेतलं पाहिजे, कारण पुढे येणारा पावसाळा खूप मोठा आहे आणि त्यामुळं या महापुराच्या धोक्यापासून आषाढी वारी असेल आणि भीमाकाठचा शेतकरी असेल हा वाचवणं हे उजनी धरण प्रशासनाचं काम आहे.